आता द्वैत अद्वैत म्हणजे काय? तर बऱ्याच घरांमध्ये वाद असतात की आम्ही आकारातल्या ईश्वराला मानणार नाही, ते झाले द्वैत अद्वैतवादी. आणि द्वैतवादी कोण? जे या ईश्वराला मानतात ते झाले द्वैतवादी. आता याबद्दल स्वामीजींनी दिलेला जो दृष्टांत आहे त्या दृष्टांताचा रेफरन्स जर घ्यायचा झाला तर तो रेफरन्स तेराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत मांडलाय. बरं, ज्ञानेश्वरी काय आहे? तर ती भावार्थ दीपिका, म्हणजे ती आहे भगवद्गीतेचं सार. मग भगवद्गीतेचं सार म्हणजे ते कधी? तर साडेपाच हजार वर्षापूर्वी, म्हणजे पुन्हा आला वेदांतच. आणि ती काय सांगतेय? तर ती सांगतेय, जी किरडू तरी कापडाचे परी लहरी येत होतिया साचे, ऐसे वाया मरताचे श्रेय तुवा घेतले. म्हणजे त्या हाच रेफरन्स विवेकानंदांनी त्यांच्या भाषणात दिलाय लंडनमध्ये. आणि त्यात ते काय म्हणतात माहितीये की जोपर्यंत अंधार आहे तोपर्यंत मी एखाद्या दोरीला हात लावला तरी ती दोरी मला सापासारखी वाटते आणि त्या भीतीने मी मरू शकतो की मला सापच चावलाय. पण जेव्हा उजेड होतो, आता हा उजेड म्हणजे तुम्ही लाईटचा उजेड फक्त समजू नका ना, हा उजेड ज्ञानाचा उजेड असं समजून करा, तुमच्या नॉलेजचा उजेड असं समजून करा. जेव्हा उजेड होतो ना तेव्हा कळतं की हातात घेतलेली वस्तू ही साप नसून दोरी आहे. म्हणजे याच्यावरच तेराव्या शतकानंतर पुढे पाचशे वर्षांनी एक शोध लागला आणि त्या शोधाचं नाव आहे PLACEBO EFFECT. बरेचसे डॉक्टर्स चॉकलेटच्या रॅपरमध्ये गोळ्या देतात हल्ली लहान मुलांना खुश करण्यासाठी. हा प्लासिबो इफेक्टच आहे ना, की मी चॉकलेट खातोय पण मी खातोय काय, तर खरं तर गोळी खातोय. म्हणजे पूर्वीच्या काळात गोळ्या खरोखरच कडू यायच्या, पण हल्ली गोड गोळ्या पण यायला लागल्या. का? तर हा PLACEBO EFFECT आहे. PLACEBO EFFECT ज्ञानेश्वरांनी सांगितला, PLACEBO EFFECT भगवद्गीतेत सांगितला, म्हणजेच PLACEBO EFFECT हा वेदांताचा एक भाग आहे. आणि तो हे सांगतोय की PLACEBO EFFECT काय सांगतोय माहितीये, की मनात जेव्हा सापाचं ज्ञान असतं तेव्हा दोरी नसते, दोरीचं ज्ञान येतं तेव्हा सर्पज्ञान जातं. म्हणजेच याचा अर्थ काय आहे की काही जण जे या सगुण ईश्वराला मानतायत तर तो आहेच आहे, पण याचा अर्थ असा नाहीये की निर्गुण समजून घेऊ शकत नाही. म्हणजे निर्गुण नाहीच असं नाही ना, म्हणजे जे मानत नाहीत त्यांचं पण हृदय चालूच आहे ना, जे मानत नाही त्यांना पण ट्रेनमध्ये सीट मिळतेच ना. मी तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतोय तर दोन्ही ठिकाणी म्हणजे द्वैत आणि अद्वैत हे आहे. फक्त एक लक्षात घ्या की द्वैताचा कधीतरी नाश होणार आहे, अद्वैताचा नाश नाहीये. अद्वैत हे शांत आहे असं स्वामी विवेकानंद म्हणजे अनंत आहे असं स्वामींनी सांगितलेलं. याचा अर्थ असा आहे की द्वैत आपण विसर्जन केलं, आता आपल्या घरामध्ये एक छोटीशी मूर्त असेल, आनंदाने आणलेली मूर्त आता नाहीये आपल्या घरामध्ये, पण याचा अर्थ द्वैताचा कधी ना कधीतरी अंत होतो. पण जे अद्वैत आहे, जी निसर्गाची एक पराकोटीची शक्ती आहे ना, तिचा अंत होत नाही, यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. पण त्याच वेळी ते म्हणतात की आपण आहे ना एका वेळी एकाचाच अनुभव घेऊ शकतो. जर मी ह्याला मानत असेल तर मी अद्वैताला मानू शकत नाही, आणि जर मी अद्वैताला मानत असेल तर मी द्वैताला मानू शकत नाही. पण याचा अर्थ दोन्ही नाहीत असा मुळीच नाही. सो दोन्ही महत्वाचे हे वेदांताने सांगितलेलं आहे.